सौर ऊर्जेवर चालणाऱ्या मल्टीपरपज कोल्ड स्टोरेजमुळे शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्यातील कांदा दरात स्थिरता राखणे तसेच शेतकरी, ग्राहक आणि व्यापाऱ्यांचे समतोल हित जोपासण्यासाठी राज्य शासनाने स्थापन केलेल्या कांदा धोरण समितीची तिसरी बैठक संपन्न राष्ट्रीय कांदा आणि लसूण संशोधन केंद्र, राजगुरुनगर, जिल्हा पुणे येथे संपन्न झाली. या बैठकीस राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल अध्यक्षस्थानी होते. सदर बैठकीत लासलगाव बाजार समितीच्या माजी सभापती तथा विद्यमान सदस्या सौ सुवर्णा जगताप यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी सौर ऊर्जेवर चालणाऱ्या मल्टीपरपज कोल्ड स्टोरेजच्या विषयावर महत्त्वपूर्ण संकल्पना मांडणी करून असे सांगितले की पारंपरिक कांदा चाळीत साठवलेला कांदा उष्णता, आर्द्रता व कीटकांमुळे खराब होतो. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागते. या समस्येवर उपाय म्हणून सौर ऊर्जेवर चालणाऱ्या आधुनिक मल्टीपर्पज कोल्ड स्टोरेजची उभारणी करावी, जेणेकरून शेतकऱ्यांचे कांद्याचे नुकसान टाळण्यास मदत होईल. तसेच या सुविधेमुळे कांद्याबरोबरच इतर फळे व भाजीपालाही सुरक्षित साठवतील. कोल्ड स्टोरेजमध्ये नियंत्रित तापमान व आर्द्रतेमुळे शेतीमाल जास्तीत जास्त दिवस टिकवता येतो. त्यामुळे शेतकरी बाजारभाव वाढेपर्यंत शेतमाल विक्रीसाठी थांबू शकतात आणि आपल्या शेतीमालाचे योग्य मूल्य मिळू शकतात. महत्त्वाचे म्हणजे हे कोल्ड स्टोरेज सौर ऊर्जेवर चालत असल्यामुळे विद्युत खर्चात लक्षणीय बचत होईल. तसेच पारंपरिक विजेवर चालणाऱ्या कोल्ड स्टोरेजच्या तुलनेत या अधिक पर्यावरणपूरक व किफायतशीर असेल.
राज्यातील कांदा धोरण ठरवण्यासाठी महाराष्ट्रातील तिसरी बैठक राजगुरुनगर इथे के कांदा आणि लसूण संशोधन केंद्र इथे झाली आणि महाराष्ट्र राज्य मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली. त्या बैठका बैठकीमध्ये सुद्धा सर्वांतर्फे बऱ्याच काही उपाययोजना सुचवण्यात आला. त्यामध्ये एक साधारण आपल्या ज्या पारंपरिक चाळीमध्ये एक जो उष्णता असेल किंवा ह्युमिडिटी असेल आणि कीटक असेल याच्यामुळे का कांद्याचं हे नुकसानीचं प्रमाण जास्त असते. त्याच्यानंतर कांद्याचं जे नुकसान हे खूप प्रमाणात होते, तर तो खर्च टाळण्यासाठी साधारण एक आम्ही एक मल्टीपर्पज कोल्ड स्टोरेज सिस्टीम याची मागणी केलेली आहे. एक साधारण साधारण शेतकरी हा सुद्धा पारंपरिक चाळीसोबतच स्वतःच्या बांधावर ही मल्टीपर्पज कोल्ड स्टोरेज ही जी युनिट आहे, एक साधारण पाच मेट्रिक टनापासून ते दहा मेट्रिक टन, पंधरा मेट्रिक टन अशा कॅपॅसिटीपर्यंत आम्ही डिझाईन करायला सांगितलेलं आहे. आणि सौर ऊर्जेवर असल्यामुळे त्याचा हा इलेक्ट्रिक खर्च हा बाकीचा खर्च पण हा पूर्ण टाळला जाऊ श शकणार आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान आपल्या पारंपरिक चाळीमध्ये जे होतं ते टाळण्यासाठी आणि ज्या वेळेला बाजारभाव हे जास्त राहतात त्यावेळेला त्यांना स्वतःचा माल विकता यावा यासाठी ह्या स्टोरेज कॅपॅसिटीचे हे उपयोग होणार आहे. आणि फक्त कांदाच नाही तर फळं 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 फळावळ आहे किंवा बाकीचा भाजीपाला आहे, यासाठी सुद्धा बाराही महिने या मल्टीपरज मल्टीपरपज कोल्ड सिस्टीमचा हा फायदा घेण्यात येणार आहे. आणि त्यामुळे एक भविष्यामध्ये जे शेतकऱ्यांसाठी जे कांद्याचं जे धोरण असेल, बाकीच्या ह्याच्या भाजीपाल्याचं जे धोरण असेल, या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची आर्थिक स्थितीही उंचावू शकते.
kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.